प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये 181 बोगस बांगलादेशी लाभार्थी, किरीट सोमय्या यांनी नाशिकच्या कळवणमधला प्रकार केला उघडकीस. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय अजय अशर यांना मित्र संस्थेच्या नियमित मंडळावरून हटवलं. दिलीप वळसे पाटील, राणा जगजित सिंग पाटील, राजेश क्षीरसागर यांची नव्याने निवड. मित्र संस्थेच्या नियमित मंडळात नियुक्ती झाल्यानं राणा जगजित सिंग पाटलांनी मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करू, राणा जगजित सिंग पाटलांची प्रतिक्रिया. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न द्या, भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांची मागणी. याबाबत पंतप्रधान मोदींनाही मुनगंटीवारांनी दिलं पत्र. सांगली जिल्हा बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात अपहार आणि गैरव्यवहार होतोय. ताबडतोब बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमा, आमदार सदाभाऊ खोत यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली. सध्या ही बँक जयंत पाटील यांच्या ताब्यात. देशमुखांच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट समोर. देशमुखांचं संपूर्ण शरीर मारहाणीमुळे काळं निळं झालं होतं. शरीरावर बहुतेक भागावर मारहाणीच्या जखमा, हाल हाल करून देशमुखांची हत्या केल्याचं रिपोर्टमध्ये उघड. काँग्रेसकडून उद्या मस्साजोगमध्ये सद्भावना पदयात्रेचं आयोजन. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेणार भेट, पदयात्रेला सुरुवात करणार आणि विजय वडेट्टीवार, सतीश पाटील, विश्वजित कदम हे सुद्धा राहणार उपस्थित. बुलढाण्याच्या सिंदखेड राजा मार्केट येथील आणखी एका व्यक्तीला सतीश भोसलेकडून मारहाण. काम सोडल्यामुळे बीडमध्ये एका शाळेत आपल्याला मारहाण केल्याचा कैलास वाघ नावाच्या व्यक्तीचा आरोप. बुलढाण्यामध्ये समृद्धी महामार्गावर मूक आंदोलन. 1.5 वर्षांपूर्वीच्या अपघातात वर्धा आणि यवतमाळ इथल्या 25 जणांचा मृत्यू झाला होता. बस मालक आणि चालकावर कारवाई नाही. जाहीर केलेली मदतही अद्याप मिळाली नसल्यानं हे आंदोलन. गुंतवणूकदारांना लुबाडणाऱ्या समृद्धी जीवनच्या महेश मोतेवारनं पुन्हा गुंतवणूकदारांना आकर्षित करायला सुरुवात केली. तो सध्या जामिनावर आहे, पण मित्रांच्या साहाय्यानं कंपनी उघडून गुंतवणूकदारांना आर्थिक परताव्याचा आमिष दाखवतोय. मोतेवार असलेल्या ऑनलाईन बैठकांचा व्हिडिओ सुद्धा समोर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.